झाड नीट झाड. ही बाजू घे ना. तर मित्रांनो, Rajpawshe YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सकाळी आलो, पहिल्याची साफसफाई केली. ढिल्ला बांधायला याला. मस्त भांडी आणून टाकले. नाद.
चल घरी जाऊन दे.
त्याची साफसफाई केली ना, मी माखलेलो पूर्ण. तेव्हा कसं बसल्यात, दोन्ही पण बसल्यात. तर मी चेंज केले कपडे. तर आता जाऊया. गाईज बघा, आमच्या तर पाहुणा कोण आले, काला काला कौवा.
काला कौवा.
आता याला मी घेतो बरोबर मस्तीमध्ये पका मारतो याला.
इकडे ना. <laughs> चल नाही नाही, चल नाही.
झोपाले.
बंद कर.
यो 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 पाला ना कसा. हा. गा याची मस्ती बघा काय, ती मस्ती चालू आहे याची. ही पिसाली पेंडा टाकायला घेतले. अख्खा दिवस घरात, दिवस अख्खा पूर्ण घरातच काढलाय झोपून. कुठं गेलोच नाही. भाजी पण नाही आणली, काय नाही, तसाच घरीच राहिलो. फक्त बैलांकडे लक्ष दिला आणि झोपून. हे बघ, हे पेंडा घेऊन आला म्हातार कावला, काला कावला आमचं ह्यो. ती सगळ्यांना टाका आता पेंडा.
बैलांवर लक्ष द्यायचं त्या नाही तिकडे बघा. विकेट वाया गेला ह्यो, साप वाया तो चालले. तर बैलांना खायला टाकायचा काय नाही, गोठा साफ करायचा बाकी आहे. बघा शेण, बघा किती शेण आहे. मालक तिकडे खेळायला बिलगले आणि याची मस्ती बघा कशी चालू आहे. कोंबड्यांवर जोड घ्यायला घेतली. खेळ खेळ, त्यांच्याशी कुस्ती घेल आता. हे बघ. जाम रगीट आहे. उंगा.
तिथं त्याला चालवायला चालवले मस्त. हा पाय मोकळे करून आणता. गोट्यान हाणून बांधला, जरा चालवला. तर तांडवला घेतो आतमध्ये ना, मग आपण जाऊया स्नान करायला, जाऊया आंघोळ धुवायला. चला आता जाऊया. आणि हो आलाय मुलुंड वर्षा आमच्याकडं. हट. तू आमच्या तर कशाला आले? जा तू तिकडे मुलुंडला मावशीच्या इथं. बघा आमच्या संकेत भाईची नवीन खरेदी बघा कशी आहेत, किती आहेत बघा इथं. हे किती आहेत बघा. अख्ख्या वाहिनीने खरेदी केली आणि एक एक शोरूमला जाणार. बाबा बाबा इकडे बी आहेत की बाई. आता शोरूमला जाल, नंबर प्लेट घेल, चॉईस नंबर प्लेट. संकेत भाईचा नाद करता का तुम्ही आता? संकेत भाई काय बोलतो, नवीन खरेदी केली तुम्ही?
चावी बसली.
हाय शपथ, एवढ्या गाड्यांच्या चाव्या वाचल्या. काय बोलशील?
ती नाही, ती घेतली आपण.
कुठली? ठीक आहे.
चावी बसली.
चावी बसली मग ती आता इथं जाल ना शोरूमला?
Number plate.
हा तो आई इथं जागरणाला आलेत. जास्त थांबणार नाही, पण तुम्हाला आता मजा दाखवतो एक एक. <laughs> चला हे बघा, ही बघा. थांब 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 थांब. नीट बस ना, नीट बस ना.
तर पब्लिक, छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर.